Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आज आहे संडे. संडे संडे असल्यामुळे स्पेशल आज माझी छोटी मुलगी आलेली आहे, जावई. आणि आता मोठ्या मुलीला आणि जावईला पण आज बोलवलं आहे नाश्त्याला. तर नाश्त्याची तयारी चालू आहे माझी. हे बघा, आज करायचं ठरवलं आहे बटाट्याची भाजी, चटणी आणि डोसे. त्याच्यामुळे बटाटे मी शिजून उकडून घेतलेले आणि कांदा चिरून ठेवलेला आहे. आता मी भाजी करते, कढई पण ठेवली आता. आता पहिला कट्ट्याचा थोडा पसारा आवरते आणि मग भाजीला लागते. आणि आमचा छोटू विरांश आता येणार आहे, पाच दहा मिनिटात घरी येणार आहे. <laughs> ते दोघे जोडी चालली आहे डीमार्टला, थोडं खरेदी काय सामान विमान आणायचं. सकाळी काही डीमार्टला एवढी गर्दी नसती, त्याच्यामुळे दोघंही चालले. आता आमचा छोटू येईल, त्याची बघा मस्ती कशी असते. हे बघा, आला हा विरांश आमचा.
दे त्याला दे.
आता चालू झाली मस्ती.
दे काकाला सांग मला जाऊन दे.
गणपतीवरचा गणपती खाली घेतलाय. ते बघा, ते बघा, ते बघा कशी मस्ती मस्ती मुस्ती मस्ती बघा, नुसती मस्ती.
अरे अरे,
म्हणून मंगा तिकडं, मंगा तिकडं जा बरं, तिकडं खेळ, तिकडं खेळ, बाप्पाच्या इथं नको जाऊ.
लागेल ते डोक्यात त्याच्या.
हां, चला चला.
इकडे इकडे.
हे बघा, मी भाजी टाकणं चालू आहे माझी. विलांश नुसतं गोंधळ.
त्याला ड्रॉवर उघडायचा आहे.
ते ड्रॉवर उघडते ना, ते लवकर हे अंगावर येईल. हे बघा, भाजी टाकते मी. हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे मिक्स करून घेतले मिक्सरमधनं. आता मी कढीपत्ता कुठं ठेवला पाहते बघा, कढीपत्ता कुठं ठेवला मी. कढीपत्ता, कांदा टाकते. हे बघा, याच्यामध्ये मी उडदाची डाळ, कांदा, कढीपत्ता आणि हे हिरवी मिरची, आलं, लसूण बारीक केलेलं याच्यामध्ये टाकते थोडं. मिरची तिखट असेल तर कमी टाकायची, जसं आपल्याला आमच्यात तिखट कमी लागतं त्याच्यामुळे मी थोडंच टाकलेलं आहे. तर हे चांगलं कांदा लाल होईपर्यंत थोडं परतून घेते.
आणि मग हळद टाकते. <laughs> डोळ्यात काय गेलं बाई.
आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
हे उकळून घेतलेले बटाटे सोलून ठेवलेत माझ्या लेकीने, सोलून चिरून पण ठेवलेत.
बघ किल्ली किल्ली माऊ किल्ल्या दे ग विराजला.
आला का आला का मनुली? ए मनाना,
बघ माऊनी किल्ल्या दिल्या, किल्ल्या.
चल तिकडे आत. चल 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 चल.
बघ माऊनी काय दिलं बघ.
मीठ पण घालते याच्यामध्ये, मीठ आणि साखर थोडी, नेहमीप्रमाणे हमारी साखर.
ठीक आहे.
आता चटणी माझी लेक करणार आहे, छोटी लेक, छोटी मुलगी करणार आहे, छान करती चटणी, त्याच्यामुळे मी तिला म्हणलं तू चटणी कर. तवा थोडासा आता मी ना गरम करून ठेवते, म्हणजे कसं थोडा वेळ लागतो तव्याला. कांदा बऱ्यापैकी लाल होत आलेला आहे, परतत आलेला आहे. वॉशिंग मशीन लावली आहे, त्या वॉशिंग मशीनचा आवाज पण येत असेल तुम्हाला. कांदा परतेपर्यंत माझ्या छोटूची अजून मस्ती दाखवते तुम्हाला, कशी मस्ती करते. शाला ए हिंगाची डबी कशाला लागती बनू? ए विनाश इकडे बघ, हिंगाची डबी कशाला लागती तुला? काय खाल्लं का नाना तू सकाळी? मम्मानी काय दिलं बाळाला?
खाल्लं की नाही काही?
थोडं अर्ध उत्तप्पा खाल्लं.
हो का? अरे बापले,
अर्धा म्हणजे एवढ्यातला अर्धा.
हा तो एवढं एवढं खातो. कशी मस्त.
त्याचं सामान आहे ना.
एकीकडे माझी भाजी चालू आहे, एकीकडे विरांश तुम्हाला मस्ती पण दाखवते कशी मस्ती चालू आहे त्याची. आता कांदा आहे बघा चांगला बऱ्यापैकी परतलाय. आता मी बटाटे त्यात टाकून घेते.
लक्ष त्याचं एक ठिकाणी नसतं.
खाली बघतच नाही हा.
सतत फिरते, सतत फिरते.
पडतोय हा.
काय कुठे करायचं?
मग विराट, विराट.
हे बघा बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे माझी.
होते का?
आता ह्याच्यावर मी कोथिंबीर टाकते.
होते का?
हे बघा, झाली बटाट्याची भाजी. आता कोथिंबीर टाकते भाजीवर.
आता नाही कुठं जायचं, बस इथं.
डायपर काढायचं की डायपर घालायचंय?
काय ग,
काय होतं?
ए
ए
विरांसाठी आम्ही छोटासा डोसा करणार आहे. तुम्हाला काय हे नारळ ना?
दे काकाला, दे काकाला, दे दे काका लावून देतो, काका लावून देतो, दे काकाला, दे काकाला सांग, इथे लाव, इथे काकाला सांग,
हे बघ, पीठ बघायला पाहिजे, आंबट नाही ना जास्त. मीठ टाक,
दे दे दे
थोडंसं मीठ टाकलं. आता
सांग काकाला मला लावून दे, इथे लावून दे म्हणा, इथे इथे लावून दे म्हणा, इथे
पीठ आंबट आहे का बघते ना, आंबट असलं म्हणजे.
ये इकडे, हा ये
मनुली काय खाल्लं रे तू?
परत पाहिजे
हे बघा, माझी छोटी मुलगी चटणी करते, दिसली का? हम्म.
हा?
तवा अजून तापायचे
त्याला ते हे ना बंद हे
त्याला पाणी नाही मारलं का तव्याला?
नाही आता नंतर तेल घ्या लावलं ग.
तर इकडे लावून येतं.
नाही, ते पाण्याने पुसायचं म्हणते ना.
आतमध्ये लावून येतं रे बघ ना. हे प्रतीक, आतमध्ये बेडला आहे ना तिथं हे बघ, तिथं लाव.
नाही होतं ते थोडं गरम झालं ना आपोआप होतं.
Como que para preparar todo, ¿verdad? Y poder surtir a todos los
Cause you were mine. Because you were mine. One day next to me. Cause you were mine. Because you were mine.
चला आता सगळ्यांचे नाश्ते काष्टे सगळे झालेले आहेत. आता ही माझी छोटी निघाली आता घरी. एक दिवसासाठी आली होती, छान वाटलं खरं, पण काय करणार, जाव तर लागतोच आहे लेकीला. आमचा विरांश पण घरी जाऊन केव्हा झोपला आता, तो पण आला होता <laughs> गोंधळ गोंधळ घालून. <laughs> सगळे सगळ्यांचे नाश्ते चहा पण हे बघा सगळं आवरलेलं आहे आता. आता नेहमीचे आपले सुस्तावलेल्या सासूबाई <laughs> सासूबाई हट्ट करतात, त्यांना जायचं आमच्या मोठ्या धीराकडे जायचंय, हट्टीपणा चाललाय त्यांचा. हो आमचे साहेब आंघोळीला गेले.
तू आंघोळ गेल्यावर तमाशा झाला
हम्म आत्ता सगळे नाश्ते सगळे झाल्यानंतर सर्वात शेवटी आता हे आंघोळीला गेलेत.
आणि हागायला गेले.
आता बघू, सा दिराला मी फोन केला, सासूबाई हट्ट करतात दिराकडे जायचंय, जाऊ द्या आठ दिवस सोडूया म्हटलं, बघू आता. आज हे जरा बाहेर निघायची तयारी करतोय. छोटी मुलगी पण आताच गेली. आता म्हटलं चला जरा बाहेर, आज रविवार आहे त्याच्यामुळे जरा बाहेर जाऊन यायचं. आता बघू, हे म्हणतात चल आपण बाहेर जाऊ, कुठे नेतात बघूया, तुम्ही पण येतालच आमच्याबरोबर, तुम्हालाही दाखवूया. आता मी तयार होतीये, बघू आता हे म्हणलं तर आपण बाहेर जाऊया थोडंसं, आज रविवार आहे तर देवालाच जात असतो, बघू आता कुठे नेतात. मागच्या मागच्या रविवारी गेलो होतो गजानन महाराजांना, तर आज कुठे नेतात बघूया, कारण का ऊन पण आहे, बाराची वेळ आहे आता, बघूया कुठे नेतात, दाखवूयाच तुम्हाला आम्ही पण. उन्हाचं नको वाटतं खरं कुठं बाहेर पडायला, भयंकर ऊन आहे आता दुपारची वेळ ना, काय सांगता येत नाही, रात्री पाऊस पडेल सुद्धा. ऊन तर भयंकर वाढले आता, पावसाचा ते इशारा दिलेला आहे, पाहूया आता पाऊस लागू नये म्हणजे झालं. आपल्या आठवड्याभरचं तेच तेच. चला आता तयार होऊन बसली मी आता. ऐक, चला डोसा खाल्ल्यामुळे पोट गच्च भरलेलं आहे. आता यांची वाट बघतीये, आले का. आता आम्ही निघतोय. चला चला निघालो आम्ही आता थेऊरला जायचं म्हणतात हे. दर.
एक वाजला आता, आम्हाला पोचायला दोनच होतील आता. गर्दी असू नये म्हणजे झालं. आता येणारी चतुर्थी संकट चतुर्थी आहे, हे अंगारिका आहे, संकष्ट नाही, अंगारिका आहे मंगळ.
परवा
हो, मंगळाची चतुर्थी अंगारिका. किती दिवसांनी योग आला ना अंगारिकाचा. विरांश आठवते किती छोटा होता अगदी, <laughs> हो की नाही? जन्मल्यानंतर सुद्धा अगदी किती.
वेगळाच दिसायचा, आता वेगळा दिसतो.
हा, एकविसाव्या दिवशी त्याचे फोटो काढले होते त्यावेळेस तो कसं दिसत होता. <laughs> गोड गोड आंबा.
क्यूट आहे पण.
आपण एकदा कुठं अडकलो होतो इथं, कुठे तर पाऊस पडला, कसला पाऊस होता पुढे,
पुढं पुढं नेताजी नगर जवळ.
कसला पाऊस, पावसात अडकलो होतो बघा सगळं. आपण पुन्हा रिटर्न गेलो होतो. प्राजक्ताच्या घरीच चाललो होतो का आपण?
हो.
कसला पाऊस होता बापरे, पावसात अडकलो आपण. पार्किंग करून आम्ही निघालो होतो आता थेऊरला पोहोचलोय.
हम्म? राहू राहू
मग तिथं
ठीक आहे.
आम्ही आता पोहोचलोय तिथे थेऊरला.
हो तिथं मंदिर आहे चिंतामणी.
कुठे? हां चिंतामणी. आता तेवढे नाव काही दिसणार नाहीये, लांब आहे. मंदिराकडे निघालोत आम्ही आता. गर्दी आहे. आम्ही लाईन मध्ये उभे आहेत दर्शनासाठी. कोण असतो? किती गर्दी आहे. मोकळच आहे ना हे काय?
नाही मंडप बिंडप हे चतुर्थीमुळे घातलेले आहेत.
हा हे कलरचं काम चालू आहे ना, म्हणून तसं आहे. कलरचं काम चालू आहे. आणि गरम व्हायला कसलं.
हम्म.
चला आता दर्शन घेऊन आम्ही निघालोय. हे बघा मस्त वाटतं देवा. हे बघा दुकानं. काय बघताय?
कुंदा आहे कुंदा.
कुंदा ना?
बघ का तिथे भाजी बघ बघ
हा हा भाजी बघायचं का? स्वस्त फुटाणे काय घ्यायचं?
थांबावं लागेल कुठेतरी.
काय?
खाण्यादाणे घ्यायचे ना तुला?
हा फुटाणे का खारेदाणे?
घे.
आम्ही खारेदाणे फुटाणे घेण्यासाठी थांबलोय.
हे जे काय घ्यायचं सांग लवकर.
हा हे पण घ्या आणि मला वाटतं फुटाणे घ्या ना. हम्म? फुटाणे घ्या.
ए कसं आहे? एवढं नको मला.
हा मग वीस. दर्शन घेऊन गणपतीचं आम्ही आता गाडीमध्ये बसलोय. भयंकर गरम व्हायला लागले. आज संध्याकाळी पावसाची आहे शक्यता. मला वाटतं आता रस्त्यातच पाऊस लागू नये म्हणजे झालं. फारच गरम व्हायला लागले. चला आता निघूया. गणपती बाप्पा मोरया. चला आता हो ठेवते आता सगळं.
ती पिशवीत ठेव.
तोडलं का?
कुठे तोडलं?
कसला आवाज आला?
इथं असा हात लागला असेल. चला निघूया आता रिटर्न. इकडे बघा गाडी,
मोबाईल कुणाचा आलाय काय?
तिथं गाडी यायला लागली. पावसाची शक्यता आहे का काय आज? काय इतकं गरम व्हायला लागलंय. Back to home.
रस्ता आहे काय कळायला तयार नाही.
आपण कुठून आलो होतो? ते काय ती ती गाडी दिसते ना समोरची?
माझं स्थळ आहे.
हम्म? नाही नाही ते काय बाहेर रस्ता लागेल ना. अशा प्रकारे आज आम्ही थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन घेऊन घरी आलेलो आहेत. आता म्हणजे पाच मिनिटात घरी पोहोचू आम्ही. छान वाटलं. खूप दिवसांनी आजचा हा योग आलेला आहे. आता तुम्हाला कसं वाटलं हो? तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन?
चांगलं वाटलं ना.
असाच योग पुन्हा पुन्हा येवो. गणपतीचं दर्शन घेऊन दर आठवड्याला
दर आठवड्याला यावं, बाहेर पडायला जावं, खायला प्यायला मिळावं.
दर हो, खायला प्यायला काय खायला घरनंच खाऊन गेलो होतो. दर्शनाचं महत्व आहे दुपारी.
दूध घ्यायचंय.
हां बघा, थांबा थांबा. अच्छा, आता हे दूध पिशवी आणायला चालेत. आता दोन मिनिटातच घरात पोहोचू. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.